एक महाभारतामधलं एक महत्वाचं कॅरेक्टर पात्र आहे, ते म्हणजे शकुनीचं. आता हे शकुनी मामांना आपल्या हयातीमध्ये नेमकं काय केलंय? पांडव, कौरव, द्रौपदी ही ज्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्यानंतर जो झालेला रणसंग्राम मोठा, हेही सगळ्यांनी बघितले की कुरुक्षेत्रावरती किती लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. मग आता हे शकुनी मामा यांना माहिती होतं बरं का, त्याला माहिती असं नाही, शकुनींना हे पूर्ण माहिती होतं की आपण श्रीकृष्णाच्या विरोधामध्ये जिंकू शकत नाही किंवा आपला जो भाचा आहे तो पांडवाच्या सुद्धा विरोधामध्ये जिंकू शकत नाही. जी आपली ही बाजू चालली आहे ही बाजू सर्व अधर्माची आहे, आपण साथही अधर्माला दिली आहे. या धर्मापुढे अधर्माचा विजय कधीच होऊ शकत नाही हे त्या शकुनीला 100% माहिती होतं, कारण तेवढा विद्वानही तो शकुनी होता. पण त्याची विद्वत्ता, त्याचे सगळे जे काही गोष्टी होत्या ते भाच्याच्या प्रेमापोटी त्यानं पूर्ण सगळ्या कुळाचा विध्वंस करून टाकला. मग एक बाहेरचा व्यक्ती, शकुनी म्हणजे काय यांच्या घरातला नाही कौरवाच्या, पण या माणसानं एवढं काही कारस्थान केलं. असाच एक शकुनी, त्यांची उपमा हे पूर्ण महाराष्ट्रानं त्यांना दिली आहे. ते म्हणजे जे सकाळी 9 वाजता जे आपले काही गोष्टी आहेत ते लोकांवरती थोपायचा प्रयत्न करतात, म्हणजे असे एक मोठे संपादक टोमणा या पत्रकाचे संजय राऊत साहेब. हे संजय राऊत साहेब आता पहलगामचा ज्यावेळेस तो अटॅक झाला तेव्हापासून त्यांनी एक अस्त्र टाकलेलं आहे, ते म्हणजे शहानी राजीनामा द्यावा आणि दुसरं आहे ते म्हणजे मोदी काय करत आहेत. आता बिहारचं इलेक्शन आहे, अमुक इलेक्शन आहे, तमुक इलेक्शन आहे, याच्या माध्यमातून मोदींना त्यांनी टार्गेट केलं आणि त्यांचे दररोजचे वक्तव्य हे बेताल असतात, कारण त्या शकुनीसारखीच भूमिका ही संजय राऊतांची आहे मित्रांनो. कारण या राजकीय पटलावरती uddhav thackeray नावाच्या व्यक्तीचा त्यांना संपवून त्यांना टाकायचे काय, त्यांनाही माहित आहे की आपण यांच्यापासून वेगळे झालो तर आपण राहू शकत नाही, आपण वाचू शकत नाही. पण काही गोष्टीसाठी त्यांनी आता uddhav thackeray यांच्या पूर्ण कारकिर्दीवरती त्यांनी असा घाला घातलेला आहे. म्हणजे हे आधुनिक शकुनी आपल्याला म्हणता येते. पण नेहमी ते प्रश्न उपस्थित करतात की मोदी, अमित शहा, ते भाजप, ते महायुती, महासत्ता, त्यावर ते म्हणतात की मोदी बोलले होते चुन चुन के मारेंगे, घर में घुस के मारेंगे. राजनाथ सिंग हे म्हणले होते, त्याला घरात जाऊन घुसून मारू म्हणले होते. पण मोदी आता हे प्रचारामध्ये व्यस्त आहेत, दंग आहेत. अहो असा कुठला PM असतो तो अशा गोष्टी करतो? अहो राऊतांना पहिले ही गोष्ट कळली पाहिजे, मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत, त्यांच्या पुढे आव्हान हे भरपूर असतात. लढाई युद्ध वगैरे जे असते ते युद्ध हे आर्मी, भारतीय आर्मी करते आणि त्यांना पण जे काही राजकीय सपोर्ट असतो तो शासनाचा असतो. मोदींनी त्यावेळेस सांगितलेलं आहे पहिल्या भाषणामध्ये की त्यांना ठोकायचं आहे, त्यांना घरात घुसून ठोकायचं आहे आणि त्यांनी आर्मीलाही फ्री हँड दिलेली आहेत. आणि खास महत्वाची गोष्ट, ते संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग, त्यांनी जाऊन तिन्ही दलाच्या प्रमुखांच्या जाऊन भेट घेतली आहे, मिटिंग घेतली आहे की आता नेमकं पुढे आपल्याला काय करावं लागेल. हे युद्ध असंच नाही होत, चला घोषणा केली लगेच युद्ध झालं, लगेच गोळ्या झाल्या असं नसतं होत. एका युद्धामुळं काय राजकीय किंवा आर्थिक सामाजिक जे आपलं नुकसान होणार आहे त्याही गोष्टी बघितल्या पाहिजे. नेमकं कुठले कुठले स्ट्राईक करायला पाहिजे होते. हे स्ट्राईकची गोष्ट नाही, स्ट्राईकचं काय हो, दोन तीन असं सोडून दिले, स्ट्राईक केला. यावेळेस असं नाही होणार, यावेळेस काहीतरी मोठं होणार ह्याची कल्पना हे दिलेली आहे मोदींनी. पण याचा अर्थ त्यावरती त्याला टार्गेट करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे राऊत करतात, कधी बाजू घेतात, कधी ते टार्गेट करतात, पण यांना आपण काही न बोलता त्यांना त्यांच्याच सामना ह्या मुखपृष्ठातून उद्धव साहेबांच्या मार्फत त्यांना असं झापलंय, त्यांना असं झोडपलंय, भरपूर झोडपले मित्रांनो. तर ह्या गोष्टी जर आपण बोलल्या असत्या तर त्यांना वाटलं असतं लिबरलला की बाबा हे मोदी बघतायत, हे भाजप बघतायत. या ठिकाणी भाजपचा किंवा मोदीचा विषय नाही, या ठिकाणी विषय आहे ते म्हणजे राष्ट्राचा विषय आहे, धर्माचा, आपल्या अस्तित्वाचा. मग या ठिकाणी आता ह्या सगळ्या काही यांची बेताला वक्तव्य आहेत. अहो यांची लाज आम्हाला त्यावेळेस वाटते बघा, ज्यावेळेस ओबीसी ही पाकिस्तानला उडवायच्या गोष्टी करतात, ते गोष्टी ते लोक मान्य करतात. अरे बुवा, याने लोकांनी धर्म बघून मारलं हे चुकीचं आहे, हे लोक हे मान्य करतात. पण ह्या गोष्टी हे लोक मान्य करत नाही, तर हेच मोठी शोकांतिका आहे. आणि ते म्हणजे shivsena पक्षाकडनं तर कोणी अपेक्षा अशी केली नव्हतीच. मग आता सामना मुखपृष्ठातून नेमकं काय असं बोललं गेलंय आणि सामनातून कसं संजय राऊतांना झापलं गेलंय, आपण मित्रांनो ते एक वेळेस बघून घेऊया. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, खाली कमेंट करा की खरंच संजय राऊतांना शकुनी ही पदवी किंवा जे ती उपमा जी आहे ती योग्य आहे का, किंवा त्यापेक्षा कुठली त्यांना अजून उपमा देता येईल, तुम्ही कमेंट करून सांगा की ह्या व्यक्तीला ही उपमा ही अगदी योग्य असेल. बघा, सामना मुखपृष्ठातून दिनांक 2/5/2025 म्हणजेच कालच्या मुखपृष्ठामध्ये राजनाथ सिंग आक्रमक आहेत, शहा हे आक्रमक आहेत आणि मोदी ही आक्रमक आहेत. म्हणजे गृहमंत्री, संरक्षण मंत्री आणि पंतप्रधान हे तिन्ही लोक आक्रमक आहेत.
म्हणजे काय, 1971च्या वेळेस इंदिरा गांधींनी अधिकार दिला होता सैन्याला लढायचा, असाच अधिकार आता मोदींनी हे दिलेला आहे सैन्याला. आणि मोदींनी सांगितलंय, तुम्हाला आम्ही फ्री हँड दिलो, तुम्ही कुणालाही उडवू शकता. ठीक आहे. मग आता नेमकं या ठिकाणी धडा शिकवायचा आहे पाकिस्तानला, पण धडा असा शिकवायचा नाही. धडा असा शिकवायचा आहे की यांची 10 पुस्ती म्हणजे 10 पिढ्या हे त्या ठिकाणी ह्या गोष्टी भोगल्या पाहिजे. त्यांना कळलं पाहिजे की बाबा आपण त्यावेळेस चूक केली होती, आपण आपल्या बापाला जाऊन शहाणपण शिकवत होतो, हे त्यांना कळालं पाहिजे. मग आता <clears throat> महत्वाची बघा इथं गोष्ट अशी आहे, याच्या माध्यमातून आता डायरेक्टली युद्ध तर शक्य नसतं गोष्टी कुठल्या, त्यासाठी प्लॅनिंग पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे. मग त्यांनी एक 5-6 अशा गोष्टी केल्यात मित्रांनो. त्यामध्ये वॉटर स्ट्राईक असेल, डेल्टा स्ट्राईक असेल, त्यानंतर भारतामधील पाकिस्तानी 48 हॉर्समध्ये पाकिस्तानामध्ये तिकडले आपल्या इकडं विजय पूर्ण कॅन्सल आणि यानंतर भारतामध्ये पाकिस्तानाला परवानगी नाही. त्यानंतर सिंधू ट्रेडी असेल, ह्या ज्या गोष्टी केल्या आहेत हे म्हणजे एक गनिमी कावाच आहे. जो कावा शिवरायांनी वापरला होता हाच कावा मोदींनी वापरला आणि आतल्या आतून हे पूर्णपणे पाकिस्तान बघा हललेलं आहे. ज्या वेळेस पाकिस्तानानं एक युद्ध सराव केला होता पाठीमागे, त्यावेळेस तीन तीन यांचे यानं हे कोसळून तिथं ढेर झाले, तिथं माती मोल झाले. अशा भिकारचोट पाकिस्तानाची बाजू <clears throat> ज्यावेळेस घ्यायचा प्रयत्न करत आपल्या मोदी साहेबांना किंवा तत्कालीन आपल्या PMला तर कोणी बोलत असेल तर हे खूप चिंतेचं कारण आहे मित्रांनो. आणि याच्याविषयी ह्या संजय नावाच्या राऊताच्या थोबाडीत हे त्याच सामनानं मारलेलं आहे. त्यामधलं मला एक वाक्य खूप आवडलं, ते बघा वाक्य असं त्यांचं, विरोधकांनी मोदींना प्रश्न विचारण्याचा मूर्खपणा करू नये. म्हणजे जे लोक मोदींना प्रश्न विचारतात, हा प्रश्न विचारायचा कोणीही प्रयत्न करू नये असं, किंवा मूर्खपणा करू नये, ते मूर्खपणा सुद्धा वापरायचं की असा कोणीही मूर्खपणा करू नये. हाच मूर्खपणा त्यांच्याच संपादकानं आजपर्यंत केलाय. कधी त्या हिंदूवरनं प्रश्न विचारले गेले, कधी मोदींनाच प्रश्न विचारले गेले, कधी शहांना राजीनामा मागितला गेला. ह्या सगळ्या गोष्टीतून संशयास्पद किंवा आपल्या PM वरती ह्या ज्या व्यवस्था आहेत यावरती संशय राऊताने आणला होता. आता ते हे आणतात, ह्या वेगळ्या विषयी त्यांचं कुणी ऐकत नाही, त्यांचा नेहमी अपमान होतो, त्यांना नेहमी कोणी मोजतही नाही. त्यांची अवस्था हे घरासमोरील जो आपण प्राणी पाळतो ना ते झालेली आहे.
कुणी त्याला कुरवाळतंय, कुणी त्याला झापट मारतंय, असं काम त्यांचं झालेलं आहे. मग या ठिकाणी पहिला जो प्रश्न आणि पहिलं जे वाक्य ते म्हणजे विरोधकांनी मोदींना प्रश्न विचारण्याचा मूर्खपणा करू नये, कारण त्यांना हे माहित आहे की इंटरनल ज्या गोष्टी चालल्या आहेत आणि जे काय गोष्टी बाहेरनं चालल्या आहेत ते काय लहान नाहीत. आता काहीतरी असं खूप मोठं होणार आहे, त्यापूर्वीची शांतता आहे. बघा, समुद्रामध्ये मोठा सुनामी यायचा असेल तर त्यापूर्वी त्या समुद्र भयंकर शांत असतो, पण तो कधी आपला अकराळ विक्राळ रूप घेईल आणि ते कधी सर्व उद्ध्वस्त करेल हे सांगता येत नाही. ही अशीच शांतता चालू आहे, ते भासवायचा प्रयत्न आहे, काहीच नाही, पण आतून एवढ्या मोठ्या घडामोडी आहेत, याचा उद्रेक होऊन कधी पाकिस्तान नकाशातून गायब होईल हे सांगता येत नाही. आणि आपले लष्कर हे सक्षम आहे, म्हणजे आपली आर्मी ही सक्षम आहे, गृहमंत्री सक्षम आहेत, पंतप्रधान हे सक्षम आहेत, नंतर संरक्षण मंत्री हे सक्षम आहेत. तिथं राजनाथ सिंग गेले होते, त्यांनी जाऊन ते केलं, हे केलं, मिटिंगा घेतल्या आणि पूर्णपणे मोदी सरकार सुद्धा ह्या गोष्टीकरता सक्षम आहे. मोदींनी पाकड्यांशी लढण्याचे अधिकार हे भारतीय सैन्याला दिले आहेत, ते बरे झाले. मोदींनी ते अधिकार सगळे काही आहेत ते अधिकार त्यांनी हे आपल्या इंडियनमध्ये दिलेले आहेत. त्यांनी सांगितलंय की ठोकून काढा, तुम्हाला वेळ ठिकाण सगळे काही तुम्ही ठरवा, काही असेल मग तुम्हाला ठोकायचंय, असं ठोकायचंय ज्या ड्राफ्ट बनवणं चालू आहे. आता पाकिस्तान तर पूर्ण घाबरलेच, पण या गोष्टीवरती जे काही सामनाच्या माध्यमातून जे सांगितलं गेलं म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की सामना सुद्धा uddhav thackeray सुद्धा ह्या राऊतला कंटाळले जातात. ठाकरेंना कळालंय की हे शकुनी आता आपलं काय आहे ते सगळं उद्ध्वस्त करून टाकेल, म्हणून जे काही हे चाललंय पेपरला, त्यांच्याच पेपरला हे या ठिकाणी संजय राऊतांच्या थोबाडीमध्ये एक चपराक आहे आपल्याला असं म्हणता येईल, कारण ते वाक्यच भयानक आहे. विरोधकांनी मोदींना प्रश्न विचारण्याचा मूर्खपणा करू नये, हाच मूर्खपणा वारंवार संजय राऊतांनी <coughs> केलेला आहे. संजय राऊत असतील किंवा यांची काही सहकारी मित्रमंडळी असेल, ह्या सगळ्या मूर्खांनी तो मूर्खपणा केलेला आहे. त्यामुळं ह्या संजय राऊतांना ह्या गोष्टी आता कळायला पाहिजे की आता आपलेच आका आपलीच मारतात खपा खपा अशी अवस्था आता याची होऊन ठेपलेली आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना एक विनंती आहे, जास्तीत जास्त खाली कमेंट करा की संजय राऊतांना हे शकुनी हे नाव योग्य आहे की अजून यापेक्षा कुठलं नवीन नाव त्यांना द्यावं लागेल, हे खाली कमेंट करायला विसरू नका. उद्या भेटू परत, तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम, राम राम, नमस्कार, जय भीम, जय शिवराय.